अॅडिक्टिव्ह होमिओपॅथिक श्री वटवृक्ष महाराज अक्कलकोट यांच्या सौजन्यानं होप फॉर होपलेस होमिओपॅथिक शिबिर दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी स्वामी समर्थ हॉस्पिटल भक्त निवास समोर अक्कलकोट या ठिकाणी आयोजित करण्यात आला सदर शिबिरामध्ये मतिमंद गतिमंद कर्णबधीर मोकबदीर शारीरिक व्यंग मानसिक इत्यादी मुलांच्या आजारावर मोफत तपासणी व औषधोपचार करण्यात येणार आहेत अनेक पालकांच्या मनात विचार येतो की मतिमंद गतिमान मुलांच्या उपचार होते परंतु असं नाही होमिओपॅथिक औषधांनी अनेक मतिमंद गतिमान मुलांच्या उपचार यशस्वी केलेला आहे या शिबिरात जास्तीत जास्त गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा असं आवाहन शिबिर डॉक्टर प्रमुख अपर्णा सामल यांनी केलं सदर शिबिरात अधिक माहिती करता डॉक्टर अपर्णा यांचा मोबाईल क्रमांक चौऱ्याहत्तर नव्याण्णव अठ्याहत्तर चौऱ्याऐंशी डबल झिरो यावर संपर्क साधावा नमस्कार मी डॉक्टर तन्मयप्रदीप विजयकर एच आर डी ए प्रोडेक्टिव्ह होमिओपॅथी आणि वटवृक्ष श्री स्वामी समर्थ संस्थान हे आयोजित करत आहेत होप फॉर द होपलेस कॅम्प या दोन मार्चला दोन हजार पंचवीस रोजी अक्कलकोट इथे ही कॅम्प दिव्यांग मुलांसाठी आहे या कॅम्पबद्दल सांगायचं झालं तर मागच्या अडीच वर्षापासून आम्ही हा कॅम्प करतो आहे आणि ह्याच्या ह्याला आम्हाला खूप छान प्रसि प्रतिसाद मिळाला आहे तर ह्या कॅम्पचा सर्वांनी पुरेपूर लाभ घ्यावा आणि दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी अक्कलकोट श्री स्वामी समर्थ हॉस्पिटल ह्या ॲड्रेसवर जो खाली येईल आता त्यावर यावे आणि याचा लाभ पुरेपूर घ्यावा नम नमस्कार धन्यवाद श्री स्वामी समर्थ नमस्कार मी डॉक्टर सांगल म्हणजे येथे दिव्यांग मुलांचा मोफत होमिओपॅथिक शिबिर आयोजित केलेला आहे हा शिबिर गेल्या अडीच वर्षापासून येथे होत असून हा शिबिर दर तीन महिन्याला आयोजित होत आहे त्याचा मुलांनी मुलांना मोठ्या प्रमाणात लाभ होत आहे त्यासोबतच पालकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा ही माझी विनंती आहे